संपूर्ण महाराष्ट्रात श्रीकृष्ण जन्माष्टमी हा नटखट बाळगोपाळांचा भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे वाशिम जिल्ह्यातील KARANJA LAD येथील ट्विंकल स्टार कॉन्व्हेंट आणि जीवन स्टार कॉन्व्हेंट, मानकनगर बायपास, KARANJA LAD या शाळेंनी संयुक्त पद्धतीने आपल्या चिमुकल्या बालगोपाळांसह राधा गोपिकांसह मोठ्या उत्साहात आणि आनंदात कृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीकाला व दहीहंडीचा उत्सव साजरा केला. यावेळी शाळेतील मुले कृष्णाच्या वेशभूषेत आणि मुली राधा गोपिकेच्या वेशभूषेत नटल्या होत्या. या बालगोपालांची व राधा गोपिकेची एक छोटी शोभायात्रा काढण्यात आली. दहीहंडी फोडून त्यानंतर गोपाळकाल्याचा प्रसाद वाटप करण्यात आला. या छोटेखानी कार्यक्रमात चिमुकल्यांसह त्यांच्या पालकांनी सुद्धा हजेरी लावली होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका माया धोटे, शिक्षिका राखी भुसे, छाया डाबेराव, रवीना काळकर, जयश्री राऊत, जया भोजने, कविता सावके, भाग्यश्री खांजोडे यांनी परिश्रम घेतले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.